निवडणुकीमध्ये बटेंगे तो कटेंगे पासून ते अगदी वोट जिहादची भाषा वापरून झाल्यानंतर पंतप्रधान मोदी आणि त्यांच्या भाजपनं काल एक वेगळाच टर्न घेतलेला आहे आणि त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय हे अजूनही लोकांना लक्षात आलेलं नाही आहे. विरोधकांच्याकडून सुद्धा वेगवेगळ्या रिॲक्शन येत आहेत, कारण पहिल्यांदाच सौगात ए मोदी नावानं खास मुस्लिमांच्या सणासाठी भाजपकडून किटचं वाटप केलं जाणार आहे. हो, बरोबर ऐकताय तुम्ही, भाजपकडून खास मुस्लिमांसाठी, म्हणजे जसं आपल्याकडं आनंदाचा शिधा दिवाळीसाठी महाराष्ट्र सरकारनं जाहीर केलेला होता, अर्थात हे सरकार बदलल्यानंतर ही योजना थांबवण्यात आलेली आहे, पण मोदी सरकारनं मात्र मुस्लिमांसाठी सौगात ए मोदी नावानं ही योजना आणलेली आहे आणि पक्षाकडून म्हणजे भाजपकडून याचं वाटप जे आहे ते होणार आहे. काल राजधानी दिल्लीमध्ये निजामुद्दीन दर्ग्याच्या जवळ या योजनेची सुरुवात पण झाली. भाजपच्या अल्पसंख्याक विभागाचे जे प्रमुख आहेत जमाल सिद्दीकी त्यांनी या योजनेचा शुभारंभ केला. आणि किती लोकांना वाटप होणार आहे, कुठल्या मुस्लिमांना वाटप होणार आहे, तर जे अति गरीब वर्गातले मुस्लिम आहेत त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. रमजानच्या दिवशी त्यांच्या घरामध्ये हे किट पोहोचवलं जाईल. आमचे बत्तीस हजार पदाधिकारी, प्रत्येकजण शंभर अशा पद्धतीनं देशातल्या बत्तीस लाख कुटुंबांपर्यंत आम्ही हे किट पोहोचवू असं भाजपच्या अल्पसंख्याक विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता सौगात ए मोदी काय आहे या किटमध्ये, तर याच्यामध्ये असणार आहेत खाद्यपदार्थ, कपडे, शेवया, खजूर, ड्रायफ्रूट आणि साखर. महिलांच्या किटमध्ये पंजाबी सूटचं कापड असणार आहे आणि पुरुषांच्या किटमध्ये कुर्ता आणि पायजमा असेल. प्रत्येक किटची किंमत ही साधारणपणे हजार रुपयांच्या आसपास असेल असं काही बातम्यांमध्ये म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याच्यासाठीचे ईद मिलान सोहळे जे आहेत ते सुद्धा आयोजित केले जाणार आहेत. त्याच्यामुळं साहजिक आहे की निवडणुकीमध्ये इतकी द्वेषाची भाषा केल्यानंतर आता सौगात ए मोदी नेमकं का दिलं जातंय, आणि जेव्हा विरोधक अशा पद्धतीनं सर्वसमावेशक राजकारण करतात तेव्हा त्याला अपीजमेंट म्हणजे तुष्टीकरण म्हटलं जातं. आणि मग आता जे भाजप करतंय ते नेमकं काय आहे, सगळ्यात पहिल्यांदा तर याचं टायमिंग नेमकं काय सांगतं त्याच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जात आहेत. एकतर लवकरच वक्फ बोर्डाचं बिल जे आहे ते संसदेमध्ये मंजूर होण्याची शक्यता आहे. सध्या हे बिल जे पी सीकडे गेलेलं आहे, पण हे बिल आल्यानंतर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जातील असं काही वर्गाचं म्हणणं आहे. आणि सोबतच जे मित्रपक्ष आत्ता भाजपसोबत सत्तेत आहेत त्याच्यामध्ये नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू यांचा एक समर्थक वर्ग जो आहे तो हा मुस्लिम मतदार आहे आणि त्यामुळं कदाचित त्यांनाही थोडंसं संतुष्ट ठेवण्यासाठी त्यांच्याही राजकारणाला फारशी अडचण नको म्हणून हे करण्यात आलेलं आहे का, असा एक तर्क देण्यात येतोय. दुसरी गोष्ट म्हणजे बिहारमध्ये लवकरच म्हणजे पुढच्या पाच सहा महिन्यामध्ये निवडणुका होणार आहेत आणि बिहारमध्ये जवळपास सतरा ते अठरा टक्क्यांच्या आसपास मुस्लिम समुदायाची लोकसंख्या आहे. तिकडे नितीश कुमार यांच्या राजकारणासाठी सुद्धा ही अशा पद्धतीची स्ट्रॅटेजी आहे ती थोडीफार फायद्याची ठरते, कारण सगळा रोष जो आहे तो त्यांना सहन करावा लागणार नाही त्यामुळं, आणि म्हणून या योजनेकडं वेगवेगळ्या राजकीय अँगलनं बघितलं जातंय. खरं तर सबका साथ सबका विकास ही घोषणा किंवा हा नारा दोन हजार चौदापासूनच पंतप्रधान मोदी देत आलेले आहेत, पण हा नारा जो आहे तो किती आभासी राहिलेला आहे हे आपण वेगवेगळ्या योजनांमधून बघत असतो. आणि त्याच्याऐवजी उलट द्वेषाची भाषा थेट पंतप्रधानांच्या पासून भाजपच्या अनेक नेत्यांनी प्रचार सभांमध्ये केलेली आहे आणि त्यामुळं सौगात ए मोदी म्हणजे सौगात शब्दामध्ये अशा पद्धतीनं कुठंतरी उप हे दिसतं आपल्याला, गिफ्ट देऊन आपण त्यांच्यावरती उपकार करतोय अशी जी भाषा असते ती मुस्लिमांना हवी आहे का, की त्यांना या देशामध्ये आपण पण एक नागरिक आहोत याच्याबद्दलचा एक रिस्पेक्ट हवा आहे, त्यांना शिक्षणाच्या रोजगाराच्या संधी हव्यात, याचा पण विचार करण्याची वेळ आहे. आता मुस्लिमांसाठी सबका साथ सबका विकास अशा योजना किंवा अशा घोषणा कितीही देऊन भाजपच्या मोदींच्या आत्ताच्या मंत्रिमंडळामध्ये एकही मुस्लिम मंत्री नाहीये ही वस्तुस्थिती आहे. दुसरीकडं अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील म्हणजे जवळपास केरळमध्ये एखादं उदाहरण सापडेल, त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही मुस्लिम उमेदवाराला भाजपनं लोकसभेमध्ये तिकीटसुद्धा दिलेलं नव्हतं. त्यामुळं जर हा देश जो आहे तो सगळ्यांचा आहे असं तुम्ही म्हणत असाल तर याच्यामध्ये पर्टिक्युलरली एका वर्गाला अशा पद्धतीनं कायम बाजूला ठेवण्याचंच राजकारण आणि अगदी प्रतिनिधित्व त्यांचं इतकं कमी करण्यात आलंय की कॅबिनेटमध्ये नावापुरतं सुद्धा त्यांना घ्यायची गरज भाजपला वाटत नाही. आणि दुसरीकडे सौगात ए मोदी मात्र अशा पद्धतीने आता मुस्लिमांसाठी आणलं जात आहे. आता हेही सांगितलं जातंय की ही योजना किंवा हे किट केवळ मुस्लिमांसाठी नाही आहे, तर त्याच्यासोबतच ख्रिश्चन लोकांचा पण सण ईस्टर संडे जो आहे तो जवळ येणार आहे.
शीख लोकांसाठी सुद्धा अशा पद्धतीने किटचं वाटप केलं जाणार आहे, ज्या सगळ्याला सौगात ए मोदी म्हटलं जाईल. आपल्याकडं आनंदाचा शिधा एकनाथ शिंदे सरकारनं सुरू केलेला होता. अगदी निवडणुकीच्याच वर्षामध्ये दोन वेळा याचं वाटप करण्यात आलेलं होतं, पण आता सरकार बदलल्यानंतर ही योजनासुद्धा फडणवीस सरकारनं त्यांच्या मंत्रिमंडळानं मागे घेतलेली आहे. आता सौगात ए मोदीमध्ये बत्तीस लाख मुस्लिम कुटुंबांना या किटचं वाटप केलं जाणार आहे. आपण जर एकूण आकडेवारी बघितली तर साधारणपणे पंचवीस कोटीच्या आसपास या देशामध्ये मुस्लिम आहेत. त्या तुलनेमध्ये बत्तीस लाख कुटुंब हा तसा कमी आकडा आहे आणि सोबतच अतिगरीब मुस्लिमांच्याकडंच आम्ही हे किट पोहोचवतोय असं भाजपनं म्हटलेलं आहे. पण याच्यातून एक दिसतंय की एरवी महाराष्ट्रामध्ये पण तुम्ही अनेक उदाहरणं बघितलेली असतील की जरा कुठं मुस्लिमांना सोबत घेतलं, इफ्तार पार्टीला जाण्यापासून सुद्धा अनेक गोष्टींवरती टीका आपल्याकडं महाराष्ट्रातले अनेक नेते करत असतात आणि त्यातही मूळचे जे भाजपचे आहेत, संघाचे आहेत, त्याच्यापेक्षा जे नव्यानं भाजपमध्ये आलेले आहेत त्याच लोकांची तोंड याच्याबद्दल जास्त चालत असतात. पण आता हे सगळे लोक नेमकं मोदींच्या या योजनेबद्दल काय बोलणार आहेत किंवा मोदींनी केलं की ते मास्टर स्ट्रोक, विरोधकांनी केलं की मात्र ते तुष्टीकरण असतं किंवा लांगुल चालन असतं असं त्याला म्हणायचं का, हा देखील प्रश्न आहे. त्यामुळं विरोधकांना हे राजकारण करताना भाजपला सुद्धा आता हे ठरवावं लागेल की मुस्लिमांच्या बाबतीत बोलताना आपण कुठल्या लेवलला बोलणार आहोत. आता ही योजना आल्यानंतर वेगवेगळ्या रिॲक्शन्स यायला लागल्यात. विशेषतः बिहारमधल्या रिॲक्शन बघा, जे पप्पू यादव खासदार आहेत त्यांचं म्हणणं आहे की ही राजनीती आहे की हे हृदय परिवर्तन आहे, हे एकदा भाजपनं आम्हाला स्पष्ट करावं. काँग्रेसच्या खासदार रंजीत रंजन यांचं म्हणणं आहे की बिहार में चुनाव है, वो सौगात किट नहीं दे रहे हैं बल्कि इसके जरिए वोट मांग रहे हैं. समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांचं म्हणणं आहे की साहजिक आहे की सगळ्यांचेच सण जे आहेत ते एकत्रितपणे आनंदाने साजरे व्हायला पाहिजेत, पण भाजप हा असा पक्ष आहे की तो मतदानासाठी काहीही करू शकतो. भाजपचेच खास पूर्वीचे खासदार जे सध्या तृणमूल काँग्रेसमध्ये आलेले आहेत ते कीर्ती आझाद म्हणतायत की क्या आपने मगरमच्छ का चेहरा देखा है, ऐसा लगता है कि जानवर मुस्कुरा रहा है, लेकिन जब आपके पास वो जाता है तो वह आपको निगल जाएगा. म्हणजे एक प्रकारे मुस्लिम समुदायाला हे आमिष आहे हे त्यांचं म्हणणं आहे. अशा पद्धतीने या सगळ्या वेगवेगळ्या रिॲक्शन्स येत आहेत. साहजिक आहे महाराष्ट्रामध्ये सुद्धा संजय राऊत यांनी भाजपच्याच त्या नेत्यांना खडसावलंय जे एरवी या सगळ्या मुद्द्यावरनं विरोधकांच्यावरती टीका करत असतात.
अगर दिवाली को, ये त्योहार को बहुत सी सरकारें हिंदुओं को इस प्रकार से मदद करती है. छत्तीस लाख मुस्लिम भाइयों को अगर सरकार इस प्रकार से मदद करती है तो उनका स्वागत करना चाहिए. लेकिन कुछ दिनों से महाराष्ट्र जैसे राज्यों में जो ढोंगी हिंदुत्ववादी है वो मुसलमानों के खिलाफ जहर उगल रहे हैं. मैं उनकी रिएक्शन, मोदी जी ने जो सौगात दी है मुस्लिम भाइयों को, मैं उनकी रिएक्शन जानना चाहता हूँ चाहता हूँ कि क्या आप मोदी जी का ये सौगात आपको मान्य है? हमने तो स्वागत किया है. इस देश का हर गरीब में चूल्हा जलना चाहिए और त्यौहार मनाना चाहिए, चाहे हिंदू, मुसलमान, क्रिश्चियन, पारसी कोई भी हो, जैन हो, कोई भी हो.
त्यामुळं आपल्याकडं अगदी औरंगजेबाच्या कबरीपासून हलाल झटकापासूनचे अनेक विषय चघळले जात असताना या सौगात ए मोदीच्या निमित्तानं तरी किमान लोकांना हे लक्षात येईल की सत्ता चालवताना, देश चालवताना सगळ्यांना सोबत घेऊन जावं लागतं. आपण आशा करूयात की हे पाऊल भाजपनं जे टाकलेलं आहे या निमित्तानं त्यांना हे भान येईल आणि ते दीर्घकाळ राहील. हे केवळ एका निवडणूक